आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी सोप्या पद्धतीने पनीरची भाजी कशी बनवायची ते. तर त्यासाठी मी दोनशे ग्रॅम पनीर इथं घेतलेलं आहे आणि पनीरचे चौकोनी तुकडे कापून घेतलेले आहे. त्यानंतर मी तव्यावर थोडंसं बटर घालून घेतलं आणि बटर तव्यावरती व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. नंतर लगेचच पनीरचे चौकोनी तुकडे घालून घेतले आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ते छान लालसर रंग येऊपर्यंत बटरमध्ये परतून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं तेल घालून तव्यावरती मी कापलेली ढोबळी मिरची घातली. त्यानंतर कापलेला कांदा आणि कापलेला टोमॅटो घालून घेतला आणि छान आपल्याला ते पण तेल टाकून ब्राऊन होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे, तव्यावर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे वाटणाची तयारी करायला घेऊया. तर वाटण तयार करण्यासाठी मी इथे भरपूर अशी कोथिंबीर, लसूण, टोमॅटो, त्यानंतर थोडंसं आलं, खोबऱ्याचे तुकडे आणि फुटाण्याची डाळ आणि थोडेसे धने घालून घेतलेले आहे. तर हे वाटण कसं बनवायचं याची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. अशा प्रकारे मी छान मिक्सरला ते बारीक वाटण तयार करून घेतलं. लगेचच कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं आणि मोहरी तडतडायला टाकून दिली. मोहरी छान तडतड होऊन दिल्यानंतर वरतून थोडेसे अर्धा चमचा जिरे घातले. त्यानंतर दोन तीन पत्री घातल्या, दोन मिरे घातले, दोन लवंग घालून घेतल्या. त्यानंतर लगेच बारीक केलेला कांदा वरतून घालून घ्यायचा आहे आणि कांदा छान लालसर रंग येऊपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मी इथं थोडासा सोडा वापरलेला आहे, तुम्ही वापरला नाही तरी चालेल. त्यानंतर कांदा छान तुम्ही बघू शकता तेलामध्ये एकजीव झालेला आहे. त्यानंतर मी वरतून वाटण घालून घेतलेलं आहे. त्यानंतर छान वाटण हे तेलामध्ये परतून परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. थोडंसं बटर तुम्ही घालू शकता त्यामध्ये. त्यानंतर मी इथे आता पनीर टिक्का मसाला वापरलेला आहे. मी दोन चमचे पनीर टिक्का मसाला त्यामध्ये घालून घेतला. त्यानंतर वरतून एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर आणि आमचा स्पेशल मसाला म्हणजे संगमनेरी झटका जो आम्ही प्रत्येक भाजीमध्ये वापरतोच तो मसाला घालून घेतला. तुम्ही इथे बघू शकताय छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि वाफेवरती पाच मिनटं छान शिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यामध्ये किती छान प्रकारे तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटेपर्यंत परतून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच फ्राय केलेलं पनीरचे काप आणि व्हेजिटेबल्स घालून मी पुन्हा एकदा ते छान एकजीव करून घेतलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्या आणि एकत्र करून घ्या. वरतून थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित ते एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी वरतून दोन ते तीन कप इथे पाणी ॲड करणार आहे. मी भाजी थोडीशी घट्टच ठेवली होती, कारण पनीरची भाजी म्हटली की ती ग्रेव्ही असलेलीच छान लागते, म्हणून मी पाणी जरा कमीच घातलं होतं. मग दोन ते तीन कप पाणी घालून घेतलं आणि पुन्हा एकदा छान एकजीव करून घेतलेलं ते सगळं.
त्यानंतर वरतून मी भरपूर अशी कस्तुरी मेथी घालून घेतली होती. कस्तुरी मेथी घातली की चव फार छान येते. मग कस्तुरी मेथी घाला आणि व्यवस्थित पुन्हा एकदा ते सगळं एकत्र करून घ्या. भाजी खूप छान झाली होती, सर्वांना फार आवडली. तुम्हीही एकदा नक्की अशा प्रकारे भाजी बनवून बघा, छान होते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.